नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मी हे साडीचं कापड टाकून घेतलेलं आहे, हे डबल फोल्डमध्ये आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण फॅब्रिकची पिशवी बघणार आहोत, म्हणजे कापडी पिशवी किंवा पिशवी प्रकार, आणि जी आपण रेडीमेड पिशवी विकत घेतो त्यासारखीच असते ती. तर बघा, याची रुंदी आहे सोळा इंच आणि लांबी आहे अठरा इंच. ठीक आहे, तर असं सोळा आहे आणि असं अठरा आहे, तर सोळाच्याच साईडने आपण अशा पद्धतीने फोल्ड करून घेत आहोत. आणि हे दोन कापड आहेत, एकाच वेळेस आपले दोनही कापड सोबतच कटिंग होणार आहेत. ठीक आहे, आणि त्यानंतर इकडनं आपण तीन इंचावरती एक मार्क करून घेत आहोत. ठीक आहे, आणि खाली पाच इंच. ठीक आहे, तर हे पुन्हा आपण माप चेक करून घेऊ, कारण की साडीचा सुळसुळा कपडा आहे त्यामुळे आपलं माप थोडंफार कमी जास्त होण्याची शक्यता असते त्यामुळे. ठीक आहे, तर मी इथे पुन्हा चेक करून घेत आहे. इकडनं पण आपण उंची पाच इंचावरती घेत आहोत. ठीक आहे, आणि इथनं थोडंसं अलीकडं आलेलं आहे, तर ही तीन इंच आहे आणि उंची आहे पाच इंच, आणि ह्या कडेपासून आपण एक इंचावरती एक मार्क करून घेत आहोत आणि खाली साडेपाच इंच. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी साडेपाच इंचावरती मार्क करून एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता थोडं खाली आपल्याला अशा पद्धतीने तिरपी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि यावरतीच आपण जिथे जिथे म्हणजे लाईन ड्रॉ केलेले आहेत तिथे बघा इथे मी असा राऊंड शेप पण देऊन घेत आहे थोडं फोल्ड बाजूने, आणि यावरतीच आपण कटिंग करून घेत आहोत. म्हणजे जिथे आपण ड्रॉ केलेले आहेत लाईन तोच भाग आपण कटिंग करून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघा अशा पद्धतीने मी हे कटिंग करून घेतलेलं आहे. आता दोन्ही पार्ट आपले एकाच वेळेस कटिंग झालेले आहेत. तर बघा हे दोनही पार्ट आपण व्यवस्थित असे कटिंग करून घेतलेले आहेत. बरं, यानंतर आपण हे दोनही पार्ट वेगवेगळे करून घेत आहोत, म्हणजे सेपरेट करून घेत आहोत. आणि उलटा सुईचा भाग अगोदर चेक करून घ्यायचा आहे, तुम्ही जो उलटा सुईचा असन त्या पद्धतीने. ठीक आहे, तर माझा राईट साईड वरतून आहे आणि रॉंग साईड खाली आहे, तर आपल्याला हा अशा पद्धतीने म्हणजे डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. हा जो कपडा आहे तो अशा पद्धतीने आपण डबल फोल्ड करून घेणार आहोत पूर्ण या पूर्ण बाजूने अशी डबल फोल्ड करून यावरती स्टिच करणार आहोत. आणि ह्या पार्ट वर पण आपण अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घेत आहोत ह्या कडेकडेने.
तर बघा अशा पद्धतीने मी ही स्टिच करून घेतलेली आहे. एकदम जवळून दाखवत आहे तुम्हाला. त्या पूर्ण पार्टला आपण अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर हा जो कडेचा पार्ट आहे त्याला पण आपण तशाच पद्धतीने इथं थोडंसं कैचीने कट देऊन घेत आहोत आणि हा भाग पण आपण सेम याच पद्धतीने डबल फोल्ड करून घेत आहोत. तर अशा पद्धतीने मी हा पार्ट पूर्ण असा डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे कडेकडेचा पण. आता ह्या दुसऱ्या पार्टला पण आपण सेम त्याच पद्धतीने फोल्ड करून स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, ह्या पार्टला पण मी सेम त्याच पद्धतीने करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, मी या दोनही पार्टला अशा पद्धतीने ह्या बाजूने आणि गळ्याच्या बाजूने डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेली आहे आणि हे एकावर एक दोन पार्ट ठेवून घेतलेले आहे. आणि बरोबर बघा त्यांची म्हणजे समोरासमोर आपली ही जी ओर जी राईट साईड आहे ती समोरासमोर आहे आणि रॉंग साईड आपली वरतून आहे. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने मी दोनही पार्ट ठेवून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं, ह्या बाजूने आणि या बाजूने आणि इकडं पण ह्या बाजूने आणि या बाजूने स्टिच करून घ्यायचे आहे. तसेच मला एका ताईंची कमेंट पण आली होती की क बनियनसारखी पिशवी दाखवा म्हणून, म्हणजे त्यांना सांगता येत नसेल ॲक्च्युली. तर readymadestyle जशी म्हणजे कापडी पिशवी असती, फॅब्रिक पिशवी, म्हणजे मी पिशवीचे प्रकार दाखवत आहे आणि ताईंच्या पण रिक्वेस्ट पण खूप होत्या की वेगवेगळे पिशवीचे प्रकार दाखवा म्हणून, म्हणूनच मी त्यातलाच हा एक प्रकार दाखवत आहे. आता यानंतर आपल्याला अशी फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे जे शोल्डर आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इथे पण, ठीक आहे, बरोबर जिथे आपला शोल्डरचा मध्ये येत आहे तिथेच आपण हा फोल्ड करून घेत आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता अशा पद्धतीने. आणि दुसरा पण पार्ट सेम आपण हा जो शोल्डर आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून यावरतीच स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, तर या दोनही बाजू मी अशा फोल्ड करून घेतलेल्या आहे आणि आता आपल्याला हा जो बॉटमचा पार्ट आहे तिथे आपण अशी स्टिच करून घेणार आहोत यावरतीच. तर जे आपण readymadestyle bag भेटते आपल्याला तशाच पद्धतीने आपण ही कापडी पिशवी बघत आहोत. तसेच मी या अगोदर पण या साडीपासून खूप सारे कंटेंट दाखवलेले आहेत, तुम्ही नसेल बघितले तर नक्की बघा. आणि यावरती मी डबल स्टिच पण करून घेतलेले आहे. आता आपण हा कपडा राईट साईडला टर्न करून घेत आहोत.
ठीक आहे, तो अशा पद्धतीने दिसणार आहे आपल्याला जेव्हा आपण राईट साईडला टर्न करतो त्यावेळेस पद्धतीने. आणि हा जो बेल्टवाला बाजू हे आहे फोल्ड, आपली ही बेल्टची बाजू ती आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे इथपर्यंत आणि यावरतीच आपण स्टिच करून घेणार आहोत.
तर अगोदर टाचणी लावून घेत आहे जेणेकरून स्टिचिंग करायला सोपं पडेल.
यावरती आपण अशी स्टिच करून घेणार आहोत इथपर्यंत एवढ्या भागाला. ठीक आहे, सेम त्याच पद्धतीने आपण ह्या पार्टला पण अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. जिथे आपला बेल्ट आलेला आहे, हँडल आलेले आहे तिथे, आणि एवढ्या भागात आपण स्टिच करून घेणार आहोत. मी अगोदर टाचणी लावून घेत आहे आणि एवढ्याच भागात आपण स्टिच करून घेऊया. ठीक.
तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब केल्यामुळे काय होतं, मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येते आणि तुम्ही ते व्हिडिओ कधीही बघू शकता. म्हणजे जेव्हा येतं तेव्हा किंवा जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही ते बघू शकता. यूट्यूबला सर्च करा varshafashion आणि गणपतीच्या लोगोवर क्लिक करून तुम्ही सर्व व्हिडिओ बघू शकता. तर बघा, अशा पद्धतीने मी हँडलला व्यवस्थित अशी स्टिचिंग करून घेतलेली आहे आणि कडेकडेने ते आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे. म्हणजे साईडचा भाग आपला असा तयार झालेला आहे आणि एकदम readymadestyle आपली ही kapadipishavi शॉपिंग बॅग किंवा पिशवी प्रकार आपण बघत आहोत, तर ते अशा पद्धतीने दिसणार आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी म्हणजे kapadipishavi कशी बनवायची ते तुम्हाला दाखवलेले आहे. आणि हे दोन हँडल आहे आणि तिचा आकार आपला म्हणजे रेडीमेड जशी आपण पिशवी घेतो प्लॅस्टिकची म्हणा किंवा कापडी शॉपिंग बॅग, तर तशा आकारात आपण ही पिशवी बनवून तयार केलेली आहे. आणि आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता, खूप मोठा असा स्पेस आहे यामध्ये. आणि ह्या साईडच्या बाजू पण बघू शकता तुम्ही, आपण अशा पद्धतीने फोल्ड केलेला आहे त्याला. ठीक आहे, तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.